बोर्डी नदीला पूर आल्यामुळे सुटाळा खामगाव मार्ग बंद झाला आहे. तसेच नदीच्या पुरात पुलावर उभी असलेली कार व टपरी वाहून गेली. सोमवारी सकाळपासून तर दुपारी 3 वाजेपर्यंत खामगाव नांदुरा मार्गावरील पुलावरून पाणी वाहत होते. त्यामुळे सुटाळा मार्ग बंद करण्यात आला होता. सुटाळा तसेच MIDCमध्ये खामगाव शहरात राहणाऱ्या अनेक नागरिकांची दुकाने, हॉटेल्स व शोरूम आहेत. बोर्डी नदीला पूर आल्याने सुटाळा MIDC मार्गही बंद झाला. त्यामुळे अनेकांची दुकाने उघडलीच गेली नाहीत. हॉटेल्स व शोरूम देखील दुपारपर्यंत बंद होते. तसेच सुटाळा गावातील अनेक नागरिक खामगाव शहरातील विविध ठिकाणी काम करतात. ते कामगार सुद्धा आपल्या दुकानांमध्ये जाऊ शकले नव्हते. तालुक्यातील गारडगाव, मातनी येथील जिल्हा परिषदेच्या शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. तसेच सोमवारी पावसामुळे शाळा विस्कळीतही झाल्या होत्या. अनेक शाळांमध्ये शिक्षक पोहोचलेच नाही. तसेच काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांची अल्पसंख्या असल्यामुळे शाळांना सुट्टीही देण्यात आली होती.